गुड मॉर्निंग सगळ्यांना, शुभ सकाळ. सगळ्यांची तयारी चालली हो का अशी. आता ह्या तीन कुत्र्यांची राहिल्यात ना, ह्यांच्या आता नंबर आहे ह्या 2 दिवसात. सगळ्यांची कामं चालल्या, ती कामं सगळ्यांची चालल्यात. आज हाय गुरुवार. आज ते ह्यांना आबांना फोन लावते की अण्णा उठके शाळेत जायचं. हो आबांना फोन लाव. आबा आणि गुणगुण करायचं माझ्याच नावानं.
ते आपण द्यायचं आणि ती इटा तो काढून द्यायच्या सगळ्या.
ते आहेत की काढलेल्या इकडून खांदून देतं वर.
तिकडून ते चिपाड चापाड काढून वर घ्यायचं.
चला चपात्या झाल्या तर आत्याच्या, माझंच काम राहिले. आज इतकी गडबड तुम्ही का म्हणता तर आत्याला जायचे बाजारला दुपारनं, दुपारच्या आधी, त्याच्यामुळं कोथमीर लवकर काढायची म्हणून लवकर चाललंय.
कशाचं बाया उरकीन म्हणलं तर उपाय.
आणि उन्हाचं सगळा गोंधळच होऊन बसलाय. होय, उन्हाचं काय करू वाटा नाही.
उन्हाचं काय करती बाया, मरायची बारी.
आणि धार काढायची राहिली, पण आमच्या मांजराला वाटे कधी धुरं धार काढून मला दूध ठेवून ठेवायचंय. नुसते तिची गडबड चालली. भाजी पण झाली या, तिकडं झाकून ठेवली भाजी ही.
भाजी झाली की.
सगळेजण म्हणतात रेशमाताई रेसिपी दाखवा. माझं एक काम चाललेलं असतं तवर इकडेही झालेलं असतं.
मम्मी दाण्या उरकायला लाव की गं.
बस इथं काय झालं नीट सांग.
ते बघ की तिथं का नाही काटा काढत बसलंय आता.
आता त्याला काटा मोडला, त्याला मी काय करू ज्ञानेश्वरी तूच सांग.
10 मिनिटं झालं तिथं बसलंय या.
त्याला म्हणा उठ, त्याला म्हणा उरक दाद्या शाळेत
माझं अख्खं उरकून झालं.
काय करते बाया, जड ती जडच, पोरं जडच असते बाया.
जायचंय, पेपर चालू व्हायच्यात.
15 मिनिटात आम्ही शाळेत पुजतो, ते अजून तिथं आंघोळ सुद्धा झाली नाही.
बर त्याला उठव की म्हणा.
तूच सांग, ते नाही तू ती.
माझं मी काम बघू का तू सांग बरं. आता हो तुम्हाला व्हिडिओ काढायला सांगितला जमाना, माझं काम राहतंय व्हिडिओ काढायच्या नादात. आता काय करू मग मी तरी, हाय का बरं?
ते डबा कुठे गेला?
डबा कशाला नेते का न्यायचं?
नाही खा खा बाळा उरशी.
जेवा पटापटा उरका, मी घेते धारी काढून तवा उशीर झाला.
त्या अण्णाला सांगू काय?
बर बर, सगळे असे आमची तयारी चालली.
तू जेव.
मावशींचं काय चाललंय काय माहिती, तिकडं चाललंय खुटू रुटू काय झाडून काढतात.
आता काय करायचं,
कामच उरका नाही. तुम्ही म्हणता पाहुण्यांना पण कामाला लावले, पण आमच्या का पाहुणे आल्यावर नाहीत बसत. <laughs> काय करायचं?
काय आता पाहुण्यांना बी म्हणावं लागतं या.
उरक उरक बाळा उरक.
त्यांना पाणी टाक.
फ्लावरची भाजी केली, फ्लावर आणि थोडीशी मटकी होती ही केलेली, भिजवलेली मटकी,
ती दोन्ही मिक्स केलं.
अरे नुसती मटकी तरी करायची की ती फ्लावर कशाला त्याला?
त्याच्यामुळं मिक्स मस्त भाजी केलेली आहे. नंतर तुम्हाला दाखवीन.
तो आवडीनेच खाचीन बाळा.
उराकतोय उराकतोय तू ही पोरगी माझ्या मागे कीर्तन नसतो. मला जायचे पाणी बघाय, मी लावले सकाळ सकाळ झाडांवर पाणी. मावशी राहून दे की काय, तुम्हाला आम्ही म्हणले झाडून काढा म्हणून काढतोय की आमचा चाललंय की. होय
असं नाही,
हा,
तेवढ्यात माझ्या बी हाताचं उलसक शिरा बसतील.
आमच्या मावशीला पण हाय वाताचा त्रास, त्याच्यामुळे त्यांना नाही जमत.
हा,
पण मी त्यांना बसा म्हणलं होतं तुमचं उरका, तर त्या बसल्याच वाटा झाडात. आता काय करावं मी तरी,
एवढा पार तरी झाडाव म्हणलं.
<laughs> पार धाडताय बरोबर झाला. आता काय, मी आली पाणी बघून.
हा,
आमचं बापू आल्या तर,
आलं की माणूस टेकत आहे पाराव.
बापू पण आल्यात मार्केटवरनं. 8 वाजल्यात, त्याच्यामुळे बघून येते. आणि इकडं पाणी वाया चाललंय का काय मलाच काय कळना.
इकडे लावलं होतं, कुठं आले काय माहिती. सकाळ सकाळ हे असं झालेलं असतं हो का इथं. पाणी वाया जाते. सगळे कामं बघावं लागतं. ते काय करायचं, रानात गेलं की सगळं राहतं याच. कडेला पाणी आले का बघते आता. आले आले हो का, हे गच्च इकडचं पण भिजावलं. डायटिंगचं काम म्हणून औषध प्यायचं चाललंय बाहेर बसून. असं काय म्हणले की आणि काहीतरी म्हणते, त्याच्यापेक्षा आपलं गपचूपच चला. पाणी कुठपर आलं, हे आले इकडं, आता बंदच करावं लागेल. ही पाईप अशी टाकली की गाड्या इकडंच लावावं लागतात. एखाद्याने चुकून पायपाव गाडी घातली की झालं, पायपच फुटला. हा त्या मला खावा त्यानं परत कोथमीर काढायला जायचंय म्हणते, हिचं काय उरकं नाही. बापू गेलो तर बरं तिकडं म्हणलं बापूंचा व्हिडिओ घ्यावा सकाळ सकाळ वाय थोडा.
अरे खोडव्यातल्या आणि मायंदाळ्या कोथमिरीचा टेम्पो येते ते.
काय झालं मग बापू, कसं झालं बरं?
6 रुपये 155 पेंडी भरली.
हा हा, किती?
155, 255.
हो तरी मी म्हणलं असं काय म्हणताय.
नाही, 255, 255.
हा कोथमीर लय पातळ आहे आणि उरका नाही काढाय त्याच्यामुळे.
हा, असू द्या, कसं असेल ते.
हा थोडी हा
पाताळच झाली, उन्हाने काय जळली ही त्याच्यामुळं. असू द्या, पदशीर झालं. 255 पेंडी नेली, 1250 रुपये आलं.
झालं.
हा, 600.
नाही.
6 1 6 6 2 12 आणि वरच फसावता वय आम्हाला.
हा, म्हणजे 1500, 1500 आलं.
हा आत्याने बरोबर आत्या
नाही फसवाय काय तुम्हाला देणे का घेणे तेव्हा आपलं तुम्ही उपटता, पण मला लागतोय खर्च.
काय नाही. कधी का तुम्ही खरं सांगायचं, व्हिडिओ मध्ये आता चालू आहे, खरं सांगायचं, कधी मी रुपया मागितला तुम्हाला?
कवर नाही, पण साखर ही आणतो की लागा.
कधीतरी आणली साखर.
साखर आला, कारखान्याची आणली.
बर हा कारखान्याने आणि पैसे दिले नव्हतं वय.
गॅस आणला, लबाड बोलायचं नाही. मी 500 दिलं.
मी दिले 500.
हा तेवढंच तेवढंच बाकीचं.
म्हणजे अरे आणि साखर आता 4 3 किलो आणली ह्या आठवड्यात.
हा हा
आणि राजीने इकलेलं राजी आणते वाहिलंच आणि माळवा आणतो सारं.
हा
आणि मी म्हणते कवा मागितलं.
हा <laughs> म्हणजे मला खर्चायला का दिल्यात का सांगा?
अरे तुला मी खर्चाय नाही, कळून कळवून घेत जा.
हा हा
समजा आणतोय पण उली उली ही
हा
काय समजा आणलं? साखर किलो भर आणताय ती रोज खाताय, रोज खाताय तुम्हीच,
बटाटे आ आणि मुळा आणला त्याचा तर तपासच नाही, वाळून गेला.
रोज खाताय साखर.
नाही न्या खाल्ला त्यो.
ओय, 1200, सॉरी, 1200.
हा. हा, पदशीर आहे.
30.
नाही काय समाधानी बर का एवढ्यातच.
चुकतंय.
नाही बाया, चेष्टा
हो,
1300 रुपये.
केली तुमची म्या ते.
किती आलं ना तरी आपल्याला कमीच, म्हणजे प्रत्येकाला म्हणतोय
1200, 1300, 1400, 1500 रुपये.
हा हा.
असं नाही. मला तर आपलं तेवढं आलं तरी बास वाटतं रोज.
मी आपल्या बापूंची चेष्टा केली.
काय नाही, अजून एक महिनाभर का, महिनाभर आहे.
तुम्ही म्हणता रेशमाताई कशी बोलती, पण तसं नाही हो, मी आपलं त्यांची मुद्दाम तसं म्हणते त्यांना मी.
हा हा, महिनाभर येते तुमच्या
हम्म.
आणि साखर आज बी किलोभर आणावं लागेल.
आशीर्वादाने. हा,
साखर काय झाली काय रातच लय खाल्ली तुम्ही.
<laughs> मग काही असं असतं आमच्यात.
याड लागले याड तुला.
मला नाही लागलं, आम्ही चेत लय पेत नाही.
ठीकच आण तू जाऊन आता.
आणि ती त्याच्यामुळं तर रोज किलोभर
ठीक,
हो,
आणायला लागतं.
50 किलोचं ठिकाणा.
हा, आणू द्यायचं की तुला.
बापू, मला 10 रुपये.
तू काम कोथमीर लावू लागितली ना रात्री. असू द्या, चला आता जीव तो.
कसं बोलत्यात, नुसतं तेड्यात बोलतात, नुसतं म्हणजे माणसाला कळायच नको कसं बोललं ते.
नाही लावू लागितली. नाही नाही, कळतच नाही अहो, काय बाहेरला विचार करावा लागतो मी काय म्हणतो ते.
हो, लय विचार करतात, लय माहित आहे.
आणि खरं बोलतो हा, पण ते कळवून घेतलं तर.
हो, खोटं बोलतो पण रिटून रिटून बोलायचं.
नाही ना,
सकाळ सकाळ
कळवून कळवून.
खरं बोलायचं नाही, खोटं बोलायचं, रिटून खरं करायचं.
आता ही पोरगी म्हणते मला 10 रुपये लावा द्या.
दे की मग आता.
आता तिनं ऐकून घ्या मी काय म्हणतो, हिनं कोथमीर लावू लागितलीच नाही, पण मी म्हणलं तुला लावू लागितली त्याच्यामुळे तुला द्यावं लागतील.
बापू,
म्हणजे तिला कळलं आपल्याला मिळत नाही.
बापू, त्याला
हा,
लावू लागते की वर ती, रात्रीच नाही लावू लाग.
दिवशी लावले नव्हती.
असू द्या, चला
त्यावेळेस भाकरी करत होती.
चला दूध घालाय जायचं या.
नमस्कार नमस्कार सगळ्यांना.
तुम्ही जाताल निघून, पोरं चालल्यात शाळेत.
हा, धार काढली का?
हो चालली धार काढाय, धार काढाय चालली.
हा, आण आण दूध. जीव तू तवल.
मी माझं झालंय, तुम्हीच राहिले सगळ्यांना. हा नळी खाली सोडली आता म्या, सोडून आली. अहो नळी इकडे सोडून आली साईडला, तिकडं गज भरलं या. मी चालली आता, मला हाका नका मारू, मी तिकडे गुरांकडे चालली आहे. रानात जायचंय, गडबड गडबड चालली. हे आमच्यात असं असतं, सकाळ असो दुपार असो संध्याकाळ असो, सगळे असेच बोलतात कॉमेडी मॅन असल्यासारखी. त्याच्यामुळं काय ही नसतं एवढं, तुम्ही टेन्शन घेत जाऊ नका सगळी ही. आणि आज कसं, आज काय एवढं डोक्याचा प्रॉब्लेम नाही. 2-3 दिवस डोकं खूप दुखलं का, आता सर्दी व्हायला लागली, त्याच्यामुळे डोकं दुखत होतं. आता सर्दी झाली, कशाने झाली माहीत नाही, पण झाली. गार काय झाले 2-4 दिवस झालं, सकाळचं आमच्या इकडे खूप थंडी सुटते आणि हिरबळ खूप ऊन आहे, असं सकाळचं वातावरण झालं. आणि गुरं माझीच वाट बघत बसल्यात, कवाशी येते ती. गुळी ही ठेवून गेलती आता, अजून कडवाळाचं वजी काढायची, आणायची, कपडे धुवायची. बापू तर मला नाही येते ना माघारी. गुरांचा आवरल्याशिवाय मला काहीच करा येत नाही. तुम्ही म्हणता मग काय रेशमाताई स्वयंपाक तर सासूबाई करतात, पण काय इलाज नसतो. सुद्या तर बाय सगळ्यांना, गुड मॉर्निंग, शुभ सकाळ.